त्याची पूर्ण तयारी नसताना तू अचानक त्याच्या अंगावर चिखलाचा गोळा कसा काय याची आणि म्हणून मी हे केलं अरे पण कृष्णा या बाजूने तरी साधू महाराजात चुकून जर त्यांच्या अंगावर चिखलाचा गोळा पडला असता तर ते अयोग्य झालं असत आणि त्यांना राग आला असता म्हणजे खरच राग आला असता थांब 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 राग येतो का बघूयात करूयात का गमत नको नको रे कृष्णा आपण आपल्यातच खेळूया आधीच यशोदा मातेकडे आपल्या खोड्यांची ही भली मोठी यादी असते त्यात आणखी ही भर नको रे मामा अरे पण कृष्णा ते तर आपल्याकडे जसे का बरं पाहतायत अयोग्य आणि बेशिस्त वर्तन माझ्या तत्त्वात न बसणारे पण या मुलांचे खेळ पाहताना माझ्या मनात मात्र प्रेमभावना जागृत झाली आहे खरे तर काम क्रोध लोभ मोह यांचा त्याग करून आध्यात्मिक उन्नती व्हावी या करिता तप आचरण केले पण क्रोधावर नियंत्रण मात्र अजूनही ठेवता येत नाही कृष्ण स्वरूपाला आम्ही विष्णूचा अवतार मानतो मग इथं तर प्रकारच वेगळा दिसतो आहे माझ्या तपश्चर्यातून भविष्यात दिसणारा कृष्ण आणि सवंगड सह लुटूपुटू खेळ खेळत असणारा कृष्ण काय सत्य झाले महर्षी मुनी श्रेष्ठ आपल्या संभ्रमावस्थेला तर मीच कार्य होत आहे कारण मी तर आहे माया माया कुठून ध्वनी आला हा मी तर तुमच्या अवती भावतीच आहे अशक्य मी या सर्वापासून दूर जाण्याचा प्रयत्न करतो आहे मला तुम्ही पाहू शकणार नाही पण मी आहे माझ्यापासून ब्रह्मांडाची उत्पत्ती झाली पण ब्रह्म तर एक आहे बरोबर आहे पण ब्रह्मांडे अनंत आहे आणि ते व्यापक आहे उत्पत्ती स्थिती आणि लय या त्रयीतील अनंत ब्रह्मांडे उदरी धारण करणाऱ्या भगवान महाविष्णूच्या या कृष्ण रूपी बालस्वरूपाला तुम्ही ओळखू शकला नाही कारण तेच माया स्वरूप तुमच्या अवती आहे एकदा मागे वळून बघा जो कृष्ण इथे घेतो आहे तोच मागेही उभा दिसतो आहे हा माझा भ्रम असावा का खरोखरच मायेच्या फेऱ्यांमध्ये अडकत चाललो आहे एवढंच तर मला असं वाटतं आहे की मी त्याच्याकडे ओढला जातो आहे आणि आता तर आणि आता तर ही माझी ध्यान अवस्था सुरू झाली आहे माझ्या आत्मचक्षुसमोर जे चतुर्भूत स्वरूप दिसत आहे ते तर वैकुंठाधिपती भगवान विष्णू आहे काय बरे संकेत असावा हा श्रेष्ठ हो आपण माझ्या या बाल स्वरूपाला पाहून संभ्रमित झालात ना भूत वर्तमान आणि भविष्य असे त्रिकालावाधी असणारे माझे अवतार घेत असताना सृष्टी नियमांचे पालन करून चराचरातील जीवजंतूंचे प्रतिपालन करील त्यांच्यातीलच एक बनून अंश रूपाने मी प्रत्येक अवतारामध्ये अवतारलो आणि असाच अनुभव घेतला तुमच्या याच अवस्थेमध्ये मी आपणास माझ्या पूर्व अवतारांची वृत्ती करून देत आहे हे कमलनयन तुमच्या स्वरूपाचे प्रत्यक्ष वर्णन करताना तुमच्या स्वरूपाची महती गाताना प्रत्यक्ष वेदही थकले तिथे माझी काय अवस्था होईल हे नेत्र आणि कर्ण आतूर झाले आहे ऐका तर मत्स्य रूपाने रक्षण केले ब्रह्ममुखातील वेदांचे ब्रह्ममुखातील वेदस्तुतीने सार्थक त्या अवताराचे हिरण्याक्ष असुरे बुडविली अवनी साठी त्या अवतरलो धरणी सावरी सागरी जाऊनी वराहाचे रूप बनलो कुर्म बनलो सागर मंथनी सुरासुर सहाय्या करिता प्राप्त जाहली रत्ने चतुर्दश कृष्ठी मंदारा कर धरिता भक्त प्रल्हादास्तव हिरण्य कश्यपुसी मी वधिले दुभंग केला स्तंभ त्यातून नृसिंह भोवनी अवतरलो तृतीय पदा त्या मस्तकी ठेवून बैलसी धाडीला पाताळी अवनी कारणे बटरूप वामन काखे धरी भिक्षे होई सहस्रार्जुना करी पराजित दुष्ट दुर्जनाशी लढलो परशुराम नामे अवतरुणी चिरंजीव त्रैलोक्य झालो ना उल्लंघन मर्यादेचे वचनभंग तैसा न करी राम नाम जन जनधर साम्रत आलो कृष्ण रूपाने नाना करीना लीला लिला युगायुगांचे चक्र निरंतर तालविया परमेश महाराज, जाला का दूर हे बालकृष्ण तुमच्या अवतारांची महती मी जाणून होतो पण प्रत्यक्ष मायेच्या प्रभावाने माझ्या स्मृती पुनरुपी जागृत झाल्या म्हणून नमस्कार करतो तुझ्या ममत्व रूपी अवतार आला